Kolhapur शहरातल्या कचरा उठावाचं काम करत असणाऱ्या टिप्परच्या पार्किंग ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल झाला होता आणि त्या चिखलामुळे गाड्या ढकलून बाहेर काढण्याची वेळ इथल्या चालकांवर आली. शिवाय काही गाड्या एकमेकांना इथं धडकतायत सुद्धा. सुपरवायझर आणि अधिकारी लोकांना सांगूनही त्यांनी पार्किंगबाबत कुठल्याच हालचाली केल्या नाहीयेत असं सुद्धा चालकांचं म्हणणं आहे. त्यामुळे टिप्पर वेळेत बाहेर पडत नसल्याचं सुद्धा चालकांनी सांगितलेलं आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शेखर, काय नेमकी समस्या या ठिकाणी आता या सगळ्या वाहन चालकांना सहन कराव्या लागतात?
रिद्धी, Kolhapur शहरातलं महत्त्वाचं काम जे म्हणावं लागतं ते कचरा उठाव. त्याच कचरा उठाव करणाऱ्या कर्मचाऱ्यांची ही समस्या खरं तर आहे.
हम्म.
रोज सकाळी सहा वाजता या ठिकाणाहून अनेक टिप्पर गाड्या ज्या आहेत त्या बाहेर पडणं अपेक्षित आहेत. मात्र ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य पाहायला मिळते आणि म्हणूनच अनेक गाड्या ज्या आहेत ते या चिखलामध्ये रुतून देखील बसल्याचं पाहायला मिळते. काही गाड्या एकमेकांना या चिखलामधून धडकत देखील असल्याचं या सगळ्या कर्मचाऱ्यांनी सांगितले आणि म्हणूनच कामावरती जाण्यासाठी बाहेर पडण्यासाठी उशीर होत आहे आणि त्यामुळं अनेक कर्मचाऱ्यांना पगार कापण्याच्या देखील कारवाईला सामोरं जा-, जावं लागत आहे.
हम्म.
अशा पद्धतीची माहिती या सगळ्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे निश्चितच ज्या ठिकाणी ही टिप्पर चालकांच्या गाड्या ज्या पार्क केलेल्या आहेत त्या ठिकाणची परिस्थिती जी आहे ती सुधारून त्या ठिकाणी योग्य ते नियोजन करावं अशी मागणी या कर्मचाऱ्यांची आहे. त्यामुळे निश्चितच महानगरपालिका प्रशासक या संदर्भात आता कशा पद्धतीने कारवाई करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे.
हम्म. जी, अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शेखर.